नमस्कार मित्रांनो, गोल्ड रेट टुडे मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, एक बातमी जशी काही आपल्या कानावर पडली ती आहे सोन्याच्या बाबतीमध्ये. काही जणांना आनंद देऊन जाणारी, सामान्य माणसासाठी सोनं महागत चाललं होतं, मात्र एक बातमी सकाळ माध्यमात काल पडली आणि बऱ्याच सामान्य माणसाला याचा आनंद होत आहे. ही बातमी काय आहे, यासोबतच आजचे सोन्याचे ताजे दर काय आहेत हे आपल्याला या व्हिडिओमार्फत जाणून घ्यायचं आहे. यासोबतच बातमीचा आधार काय आहे, बातमी सांगते काय आणि या सगळ्या गोष्टीचा अभ्यास जे आहे आपल्याला करायचा आहे. सोबतच सोन्याचा कसा फुगा जे आहे फुटणार आहे, यानंतर मात्र तुम्हाला लक्षात येईल की सोनं विकत घ्यायचं का नाही ते आपल्याला या गोष्टीमध्ये कळून जाईल. तर मित्रांनो, तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, सोन्याचा फुगा फुटणार आणि सोनं जे आहे चांगलंच तोंडावर पडणार ही बातमी जी आहे सकाळ माध्यमात आलेली आहे. म्हणजेच काय तर सोन्याची घसरण जी आहे विक्रमी घसरण सोन्याची होणार. आता बऱ्याच जणांना टेन्शन आलेलं होतं की सोनं एवढं महाग झालं, मग सोनं विकत कसं घ्यायचं, तर त्यांचं टेन्शन दूर करण्यासाठी ही बातमी जी आहे समोर आलेली आहे. बघा, सोन्याचा भाव सध्या गगनाला भिडले आहे. तर पिवळा धातू 1.13 लाखाच्या पुढे गेला आहे, तर चांदी म्हणजे जवळपास 1.5 लाखाच्या जवळपास पोहोचली आहे. लग्नासराईत असलेल्या लोकांना मात्र चिंता वाढली आहे. नवरात्रीच्या काळात थोडीशी घसरण दिसून आली असून आज जो कालच्या तुलनेत कमी GST स्लॅबमध्ये झालेला बदल होता तो मात्र सोन्याला वगळलेला आहे. सोन्याची GST अजूनही 3% आहे मित्रांनो. म्हणजेच काय तर सोन्याला GSTच्या स्लॅबमधून वगळलं नाही. राज्य सरकार 1.5%, केंद्र सरकार 1.5%, मेकिंग चार्जेस 5% अशा पद्धतीने सोन्यावर आपल्याला चार्जेस लागतात. मात्र सोन्याचे भाव एवढे गगनाला भिडले असताना सकाळच्या बातमीने मात्र सगळ्यांच्या भुवया उंचवल्या आहेत. म्हणजेच काय तर सकाळच्या बातमीचा आधार घेऊन आपल्याला समजून येतं की सोनं किती स्वस्त होऊ शकतं. बघा, सोनं ज्या वेगाने वाढत आहे त्यावरून जे आहे तज्ज्ञांचे म्हणणे असे आहे की सोनं जे आहे आता काही कालानंतर मात्र गिरावटमध्ये जे आहे पोहोचू शकतं. जिओ पॉलिटिकल तणाव, डॉलरची घसरण, खरेदी यामुळे सोन्याला बळ मिळत जरी असलं तरी मागील 6 वर्षात सोन्याने 40%ची वाढ केलेली आहे. बघा, ज्यामुळे तज्ज्ञांचं म्हणणं असं आहे की सोन्याचा फुगा कोणत्याही क्षणी फुटू शकतो, जे की तज्ज्ञांना वाटत आहे की हा फुगा भरलेला आहे सोन्यामध्ये आणि तो कोणत्याही क्षणी फुटून जे आहे सोन्याचा फुगा फुटून भाव कमी होऊ शकतात. पण किती? तर बघा, फुगा कधी फुटू शकतो. प्रसिद्ध ब्रोकरेज फर्म JP Morgan आणि CEO Jamie Dimon यांनी बाजारातील वाढ हा मोठा आर्थिक फुग्याचा भाग असू शकतो असं त्यांनी सुचवलं आहे. हा फुगा कोणत्याही क्षणी फुटू शकतो. ICICI Prudential S Naren यांनीही जे इशारा दिला आहे की सोन्याचा जो फुगा आहे तो आपणच बनवलेला आहे आणि सोन्याचा फुगा कोणत्याही क्षणी 40%पर्यंत फुटू शकतो. म्हणजेच काय तर 40%पर्यंत सोनं जे आहे आपल्याला कमी होताना दिसू शकतं येणाऱ्या काळामध्ये. याचाच अर्थ आपल्याला 1 लाखाचं सोनं 60,000वर येताना या काळामध्ये दिसू शकतं, हे त्यांचं म्हणणं असेल. मात्र यामध्ये किती तथ्य आहे मित्रांनो, तर यामध्ये आपल्याला दुसरा काही अंदाज दिसत नाही. मात्र बऱ्याच कालावधीमध्ये सोन्याचे भाव जे आहे तो व्होलॅटिलिटी भरपूर वाढलेली आहे. सोन्याच्या व्होलॅटिलिटीला सध्या तरी तोड कोणत्याही गोष्टीची आपल्याला पाहायला भेटत नाही. एका महिन्यात चांदी आणि सोन्याने विक्रमी वाढ केलेली आहे. आजचा ताजा सोन्याचा भाव सांगण्या अगोदरच मात्र या बातमीनं आपल्याला चांगल्याच पद्धतीने गोड बातमी दिल्याचंही समजतं. कारण जर सोनं उतरलं, कारण सामान्य माणसाला सोनं विकत कसं घ्यायचं हा सगळ्यात मोठा प्रश्न होता. कारण जर 1 लाखाच्या वर सोनं गेलं तर मग विकत घ्यायचं कसं आणि यामध्ये गुंतवणूकदारांनी करायचं काय? तर ही बातमी जी सांगते त्या बातमीनुसारच आपल्याला जर पाहायचंच झालं तर सोन्यात सध्या गुंतवणूक लाँग टर्मसाठी चांगली आहे, शॉर्ट टर्मसाठी चांगली नाही आहे. म्हणजेच काय, सोन्याचे भाव जे आहेत तर खालीवर होत असतात. मात्र लांबपर्यंत जर आपल्याला 5 एक वर्षासाठी, 4 वर्षासाठी सोनं विकत घ्यायचं असेल तर मात्र आपण बिनधास्त गुंतवणूक करू शकतो, कारण आपल्याला त्याचा मोबदला दाम दुप्पट तिप्पट येणार. मात्र तुम्ही जर 10 दिवस महिन्याभरासाठी गुंतवणूक करू शकता तर जर सोन्यात व्होलॅटिलिटी म्हणजेच काय तर खालीवरपणा जे आहे जास्त असल्यामुळे सोन्याचे भाव कधी गगनाला भिडू शकतात तर कधी खाली पडू शकतात. मग हा फुगा फुटायची वाट बघायची का सोनं विकत घ्यायचं? तर त्याचं उत्तर एकच आहे की सोनं ज्यांनीच विकत घ्यायचं आहे, ज्यांनी 4 ते 5 वर्षाची वेट करण्याची ताकद आहे त्यांनी विकत नाही घ्यायचं, ज्यांनी एका महिन्यात प्रॉफिट बुकिंग करायचं आहे. यामुळे आपण जे आहे नुकसानीतही जाऊ शकतो. त्यामुळे सोन्याच्या भावामध्ये जे आहे सातत्याने होणारे बदल आपल्याला इशारा देत आहेत की सोन्याच्या भावामध्ये एकतर घसरण होणार, नाहीतर एकतर रेकॉर्ड ब्रेक जे आहे वाढ होणार. या दोन्हीपैकी एक गोष्ट जी आहे सोन्याच्या भावात दिसत आहे. वाढ तर आपण सध्या आजमवतच आहोत. बघा, आजचा सोन्याचा मी ताजा भाव सांगतो तुम्हाला. ग्रोच्या रिपोर्टनुसार आज सोनं 22 कॅरेट जे आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये 1 ग्राम वजनाचा भाव आहे 10,743.58. तर मात्र 8 ग्राम वजनाचा 22 कॅरेटचा शुद्ध सोन्याचा भाव आहे 85,948 रुपये. तर मात्र 10 ग्राम वजनाचाच एक भाव आहे 1,07,435 रुपये. हे 22 कॅरेट सोन्याचा रिपोर्ट होता ग्रोच्या म्हणण्यानुसार आणि ग्रोच्या म्हणण्यानुसार आज सोनं थोडं बहुत जे आहे स्वस्तही झालं. मात्र 24 कॅरेट सोनं आज मार्केटमध्ये काय भेटतं महाराष्ट्राच्या, आज काय भाव आहे 24 कॅरेट सोन्याचा, हेही आपल्याला या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचं आहे. बघा, 1 ग्राम वजनी 24 कॅरेट आजचा ताजा मार्केट भाव आहे, सराफा भाव आहे 11,720 रुपये. तर मात्र 8 ग्राम वजनी शुद्ध सोनं जे आहे आजचा सराफा बाजारातील मार्केट भाव आहे 93,762 रुपये. तर 10 ग्राम वजनी 24 कॅरेट म्हणजेच काय तर सर्वांचं आवडतं सोनं जे आहे आजचा मार्केट भाव आहे 1,17,202 रुपये. असे सोन्याचे आजचे ताजे मार्केटचे भाव आहेत.
जेणेकरून आपल्याला समजतं की सोन्याचा ट्रेंड कोणत्या दिशेनं चालला आहे. मित्रांनो, सोन्याच्या भावामध्ये उतरती कळा कधी येईल माहीत नाही, मात्र काही तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार हा सोन्याचा गुब्बारा म्हणजेच फुगा आहे जो कोणत्याही क्षणी फुटू शकतो आणि सोन्याचे दाम जे आहेत एकदम आपल्याला कमी होताना पाहायला भेटतात. असं जर झालं तर मात्र सामान्य माणसाला सोन्यासाठी जे आहे लागलेली आस पूर्ण होताना पाहता येईल. कारण सोनं खरीदणं हे प्रत्येकाच्या आयुष्यातील एक स्वप्न असतं. मात्र सोन्याला कोणत्या वेळी इन्व्हेस्ट करायचं हा सगळ्यात मोठा डोक्याचा आणि आपल्या महत्त्वाचा बुद्धीचा भाग असतो. म्हणजे आज जर आपण सोनं घेतलं तर नो डाऊट की 3 ते 4 ते 5 वर्षानंतर याचे भाव दीडपट दुप्पट होणार म्हणजे होणार. मात्र आपण असे पेशन्स धरू शकत नाही तर. आणि काही लोकांना वाटतं की लाँग टर्म नाही तर शॉर्ट टर्ममध्ये फायदा करावा. आज एक 10 ग्राम सोनं घेतलं, 2-4 दिवसांनी त्याचा 5-10 हजारांनी भाव वाढला की विकून टाकलं. अशा लोकांना मात्र रिस्क फॅक्टर जास्त सतावतो. अशामुळे जे आहे सोन्या चांदीचे भाव जे आहेत तर वाढतसुद्धा असतात. सध्या बघा, सोन्याला जागतिक मान्यता आपल्याला आल्याची पाहायला भेटते. सोन्या एवढं लोकमान्य आणि शासनमान्य चलन जे आहे कोणत्याही जगामध्ये, जगाच्या पाठीवर कुठेच नाही आहे. सोनं एकमेव असं चलन आहे की जे कुठेही कॅरी करता येतं आणि कुठेही विकत घेऊन विकता येतं. म्हणूनच काय म्हणतात तर सोनं हे सेफ अँड गोल्ड आहे. म्हणजेच काय तर कोणत्याही परिस्थितीत तुम्हाला गपचूप खिशात टाकलं निघालं, अशा परिस्थितीत सुद्धा सोनं तुम्हाला वापरता येतं. मात्र तुम्हाला लँड, कार या गोष्टी ज्या आहेत काही आपत्कालीन परिस्थितीमध्ये सोबत घेऊन जाता येत नाहीत, सोडता येत नाहीत, अशा गोष्टी आहेत. मात्र सोनं तशातला भाग नाही. यामुळे सोन्याला सेफ हँड म्हणून जे आहे वापरतं आपल्याला पाहायला भेटतो आणि यामुळेच गुंतवणूक जी आहे वाढली आहे. मला तरी वाटतं सोन्याच्या गुंतवणुकीमागं आत्ता जे चालू होतं मागं काही देशांमधले ताणतणावाचे संबंध हे सुद्धा कारणीभूत ठरत होते. कारण यामध्ये लोकांना काही अस्थिरता आलेली होती, कधी कुठे जावं लागेल सांगता येत नव्हतं. म्हणून लोकांनी आपली इन्व्हेस्टमेंट गोल्डमध्ये जास्त करून वळवली होती आणि यामुळे सोन्याचे भाव गगनचुंबी भिडले. आजचा भाव जे आहे मी तुम्हाला सांगितल्यानंतर लक्षातच आला असेल की आज कसा भाव चालू आहे. मात्र जर सकाळचा रिपोर्ट खरा असेल तर मात्र सोन्याचा फुगा 40% जर फुटणार असेल तर आपल्याला हे सोनं 60,000 70,000च्या घरात 10 ग्राममध्ये भेटणार, एवढं मात्र नक्की आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील भागात.